नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ. पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट सहा. प्रश्न पहिला, एक हजार एकशे वीस भागीला सात या उदाहरणात भाजक दोनने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल? पहिले आपण एक हजार एकशे वीस भागीला सात करू. सात एक सात, सात सकम बेचाळीस आणि शून्य. नंतर भाजक दोनने कमी म्हणजे पाचने भागू. एक हजार एकशे वीस भागीला पाच, पाच दुने दहा, खाली उरला एक, पुन्हा पाच दुने दहा, मग इथे दोन उरतील आणि पाच चौक वीस म्हणजे दोनशे चोवीस. दोनशे चोवीसमधून एकशे साठ वजा केले, चार, बारातून सहा गेले सहा आणि इथे शून्य, चौसष्ट, म्हणजे पर्याय क्रमांक ए. भागाकार चौसष्टने वाढेल. प्रश्न दुसरा, चौसष्ट हजार सहाशे एकतीस या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या तीनने विभाज्य असेल? तीनची कसोटी आहे, संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे. मग याच्यातले आपण तीन, सहा आणि नऊ हे अंक सोडून देऊ, म्हणजे सहा सहा तीन सोडले तर चार आणि एक, चार आणि एक पाच अशी संख्या उरते. पाचला तीनने भाग जात नाही, पण पाचच्या पुढे सहा केले तर त्याला भाग जाईल, म्हणजेच चौसष्ट हजार सहाशे एकतीसमध्ये एक मिळवला तर ते चौसष्ट हजार सहाशे बत्तीस होतील. म्हणजेच चौसष्ट हजार सहाशे एकतीस. याच्यामध्ये हे सहा सोडले, हे सहा सोडले, हे तीन सोडले आणि चार आणि एक पाच होतात, पण आपल्याला सहा पाहिजे म्हणून मग इथे एक मिळवला, मग हे दोन झाले, चार आणि दोन सहा, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. एक मिळवला, सॉरी एक मिळवला म्हणजे पर्याय क्रमांक बी हा एक मिळवला. प्रश्न तिसरा, चार किलोग्रॅम तांदळाची किंमत नऊ किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर एक किलोग्रॅम गव्हाची किंमत छप्पन रुपये असेल तर एक किलोग्रॅम तांदूळाची किंमत किती? एक किलोग्रॅम गहू छप्पन रुपयाची आहे म्हणून आपण छप्पन गुणिला नऊ करू, म्हणजेच ती किंमत चार किलोग्रॅम तांदूळाची निघेल. मग त्याला चारने भागायचे. छप्पन गुणिला नऊ, नऊ सख चोपन्न आणि नऊ पाचे पंचेचाळीस आणि पाच पन्नास, म्हणजे पाचशे चार रुपयाचे नऊ किलोग्रॅम तांदूळ झाले. मग म्हणजेच चार किलोग्रॅम तांदूळ झाले. मग आता याला चारने भागायचे. चार एक चार, चार दुने आठ आणि खाली दोन उरले, चार सक चोवीस, एकशे सव्वीस रुपये. एकशे सव्वीस रुपयाचे एक किलोग्रॅम तांदूळ म्हणजेच पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, तीन किंवा जास्त अंकांची संख्या आठने विभाज्य असेल तर ती संख्या. पर्याय दिले आहे, विषम संख्या आहे, समसंख्या आहे, मूळ संख्या आहे, विषम आणि संयुक्त संख्या आहे. आठने विभाज्य आहे म्हणजे ती संख्या सम असणारच, म्हणून पर्याय बी. प्रश्न पाचवा, विनयला रोज आठ तास याप्रमाणे सतत पंधरा दिवस काम केल्याबद्दल दहा हजार दोनशे रुपये मिळतात, तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल मिळतात किती रुपये मिळतात? एका तासाचे काढायचे आहे. आठ तास काम करतो आणि पंधरा दिवस म्हणजे पंधरा आठ एकशे वीस, दहा हजार दोनशे भागीला एकशे वीस दहा हजार दोनशे भागीला एकशे वीस म्हणजे इथे शून्य गेला, इथे शून्य गेला आणि बाराने भागले याला, तर इथे बारा आठे शहाण्णव, खाली उरले सहा आणि बारा पंचे साठ म्हणजे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये. पर्याय क्रमांक डी. प्रश्न सहावा, पंचवीसने निःशेष भाग न जाणारी संख्या कोणती? पंचवीसची कसोटी आहे शेवटी दोन शून्य पंचवीस पन्नास पंच्याहत्तर असे असेल तर संख्येला पंचवीसने पूर्ण भाग जातो. मग इथे पर्यायामध्ये पहिल्या पर्यायामध्ये शेवटी दोन शून्य आहेत, दुसऱ्या पर्यायामध्ये शेवटी पंचवीस आहे, तिसऱ्या पर्यायामध्ये पंच्याहत्तर आहे, पण चौथ्या पर्यायामध्ये शेवटी तीस आहे. म्हणजे दोन शून्य पंचवीस पन्नास पंच्याहत्तर असं नाही आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा, दोन संख्यांची बेरीज एकोणसत्तर हजार शंभर आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा एकोणावीस हजार शंभरने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? आपण लहान संख्या एक्स मानू, म्हणजेच मोठी संख्या येईल एक्स अधिक एकोणावीस हजार शंभर बरोबर एकोणसत्तर हजार शंभर. मग इथे हे दोन एक्स झाले आणि हे अधिक आहे म्हणजे इकडे वजा होतील. एकोणसत्तर हजार शंभर वजा एकोणावीस हजार शंभर, शून्य शून्य पाच म्हणजेच पन्नास हजार. आणि इथे दोन आहेत म्हणजे याला भागीला दोन, मग पं पन्नासचे पंचवीस आणि हे तीन शून्य म्हणजे पंचवीस हजार. पर्याय क्रमांक ए.
प्रश्न आठवा, आठ गुणिला नऊ वजा चौदा गुणिला पाच वजा दोन बरोबर किती? आठ नवे बहात्तर वजा चौदा पंचे सत्तर. बहात्तरमधून सत्तर गेले दोन आणि दोन वजा दोन म्हणजे शून्य. पर्याय क्रमांक डी. अशा पदावलीमध्ये गुणाकार, गुणाकार किंवा भागाकार पहिले करतात, नंतर बेरीज वजाबाकी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.